आज होणाऱ्या या महापालिका निवडणुकीमध्ये व्यवस्थित चालणाऱ्या या मतदान केंद्रावर गंभीर बाब म्हणजे अशी आहे की अनेक ठिकाणी या मशीन बंद पडत आहेत, त्यामुळे मतदारामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. मशीन बंद पडल्यानंतर साधारणपणे अर्ध्या तासाने तिथं मदत पोचते आणि मदत पोचल्यानंतर त्या ठिकाणी मशीन बदलण्यासाठी म्हणून परत अर्धा तासाचा वेळ घेतला जातो. नेहरू नगर या ठिकाणी, जागृती विद्या मंदिर या ठिकाणी, त्यानंतर आता सध्या वसुंधरा महाविद्यालय या ठिकाणी 30 नंबर बूथवर अर्ध्या तासापासून मशीन बंद आहे आणि या मशीन बंद असल्यामुळे एक तर प्रशासनाच्या बाबतीत अनेक म्हणजे गंभीर प्रश्न निर्माण होत असताना या अशा मशीन बंद पडण्यामुळे मतदारामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की नेमक्या या मशीन बंद पडत आहेत तर या प्रशासनाने तपासल्या की नाही, हा पण प्रश्न आहे. आणि जर या मशीन अर्धा तास बंद पडत असतील तर मतदारांना हा वेळ वाढवून देणार आहे का, हा पण प्रश्न मतदारामध्ये विचारला जात आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. लोक वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या कामातून सवड काढून 10-15 मिनिटांसाठी म्हणून येतात आणि परत त्यांचे हिरमूस होऊन ते परत आपल्या घरी परत जात आहेत. याला प्रशासन जबाबदार म्हणायचं का हा सावळा गोंधळ म्हणायचा, हा प्रश्न सुद्धा आता आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे.
जुळे सोलापूरचा रहिवासी असून प्रभाग क्रमांक 24 मधील रहिवासी असून रतिकांत कांबळे नाव आहे. आपल्या जुळे सोलापूर भागातील Vasundhara college, D pharmacy college, Jagruti शाळा व नेहरू नगर येथील मशीन बंद पडलेले आहेत. तर ह्या मशीन बंद पडण्याला जबाबदार कोण आहे? वयस्कर लोक आहेत, त्यांनी ताटकळून उभा राहिलेत. एवढे मशीन बिघडलेले कसे का असतात, हा माझा प्रश्न आहे.